लग्नानंतर होईलच प्रेम भाग एकतीस. सगळ्यांनी अद्वैतला पाहिलं आणि आपल्या आपल्या सीटवर जाऊन बसले. अद्वैतने क्लास स्टार्ट केली. क्लास कंप्लीट झाली आणि नेहमीप्रमाणे स्वरा त्याच्या मागोमाग चालू लागली. कॉरिडोरच्या साईडला येऊन अद्वैतने तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचलं. ती त्याच्या छातीला लागली आणि त्याच्याकडे पाहू लागली. अद्वैतने तिच्या केसांतून बोटं फिरवत विचारलं, कोणीतरी माझ्यावर नाराज होतं ना? स्वराचा चेहरा खाली झाला. स्वतःला त्याच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत ती म्हणाली, मला तुमच्याशी बोलायचं नाही, सोडा मला. तू स्वतः आलीस माझ्याकडे, मी नाही बोलावलं तुला. अद्वैतने हसत तिला छेडलं. स्वराने त्याला रागाने पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही खूप वाईट आहात. असं नाही की नाराज बायकोला मनवायचं. अद्वैतने तिच्या कपाळावर किस केलं आणि म्हणाला, आता मी लेट होतोय, घरी येऊन माझ्या नाराज बायकोला मनवेन. स्वराने तोंड फुगवलं. अद्वैत तिच्या त्या लहान मुलांसारख्या हालचाली पाहत होता. अलीकडे हे सगळं जरा जास्तच वाढलं होतं, कदाचित त्याच्या प्रेमामुळे आणि काळजीमुळे. घरच्यांनीही तिला खूप प्रेमाने स्वीकारलं होतं. जसं अद्वैतने वचन दिलं होतं की तिला तिच्या हक्काचं प्रेम मिळेल, पण तो तिला त्याहून कितीतरी जास्त प्रेम देत होता. अद्वैतने हसत तिचे गाल ओढले आणि हलकसं तिच्या नाकावर किस करत म्हणाला, तोंड फुगवणं बंद कर, येताना तुझ्यासाठी चॉकलेट आणतो, ठीक आहे ना? आता क्लास अटेंड कर, मला पण जायचंय. स्वरा हसली आणि लगेच त्याला हग करून म्हणाली, ठीक आहे, पण विसरू नका. अद्वैत हसत मान हलवत निघून गेला आणि स्वरा परत क्लासमध्ये गेली. आज तिला कॉलेजमध्ये तितकं अजीब वाटलं नाही, कारण हळूहळू तिला नवीन मित्र मिळत होते आणि ती त्यांच्यासोबत कम्फर्टेबल होत होती. ती सार्थक सोबत घरी परतली. आल्याबरोबर आयत तिच्या पायाला लटकली. स्वराने हसत तिला पाहिलं आणि म्हणाली, अरे बेबी, काय करते? आयत हसली आणि म्हणाली, खेळत आहे. पकला पकली. अथर्वने तिच्या डोक्यावर हलकासा चापट मारला आणि म्हणाला, पकला पकली नाही बुद्धू, पका पकडी. आयतने डोळे टिमटिमवत त्याच्याकडे पाहिलं. तिला वाटलं तिने बरोबरच म्हटलं होतं, पण तिच्या भाषेत. तेवढ्यात बानीचा आवाज आला, आयु, दूध नाही प्यायचं का तुला? मी सांगितलं होतं ना आधी दूध फिनिश कर. आयतने मान वळवून पाहिलं आणि लगेच स्वराला सोडून बानीकडे धावली. हळूहळू ती सगळ्यांसोबत मिक्स होण्याचा प्रयत्न करत होती. बानी सोबत ती जरा जास्तच सहज झाली होती, कारण ती अथर्वची आई होती आणि त्यामुळे ती तिच्याशी आधी जवळीक साधत होती. बानीने आयतला पाहिलं आणि तिला उचलून सोफावर बसली आणि तिला दूध पाजू लागली. स्वराने त्यांच्याकडे पाहिलं, हसली आणि आपल्या रूमकडे गेली. ती फ्रेश होऊन खाली आली आणि अथर्व आणि आयत सोबत खेळू लागली.
रात्री अद्वैत घरी आला, त्याच्या हातात एक फोल्डर होतं. शैलवीजीने त्याला पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर काही वेगळे भाव होते. त्याने आपली बॅग सोफावर ठेवली आणि टेबलवर तो फोल्डर ठेवलं. केशवजीने फाईल पाहून विचारलं, हे कसली फाईल आहे? अद्वैतने खोल श्वास घेतला आणि उत्तर दिलं, आयूची डिटेल्स आहेत. हे ऐकून केशवजींनी ती फाईल उघडली आणि वाचू लागले. शैलवीजी त्यांच्याकडे बघत होत्या. त्यांना समजून घ्यायचं होतं की यात नक्की काय आहे. त्यांना आयत खूप आवडली होती. खूप गोड होती तीर्थरूप. हो, अजून थोडी हिचकिचत होती सगळ्यांसोबत, पण तरीही खूप गोड आणि निरागस वाटली होती. केशवजींनी फाईल वाचून ती बंद केली आणि अद्वैतकडे पाहत म्हणाले, मग काय ठरवलंय? असंच काहीही निर्णय घेणार नाहीस तू. जर ही फाईल वाचली आहेस तर नक्कीच काहीतरी ठरवूनच आलास ना? अद्वैतने खोल श्वास घेतला आणि उत्तर दिलं, मी फ्रेश होऊन येतो डॅड, मग यावर बोलूया काय करायचं आणि काय नाही. केशवजींनी होकार भरला आणि अद्वैत फ्रेश होण्यासाठी गेला. स्वरा त्यावेळेस रूममध्येच होती. अद्वैत जसा रूममध्ये आला तशी त्याची नजर थांबली. स्वरा अगदी आरामात बेडवर बसून चोकोलेट खात होती. पण आज अथर्व तिच्यासोबत नव्हता. कदाचित तो आयतसोबत खेळण्यात व्यस्त होता. अद्वैतने तिला पाहिलं आणि हसला. पण अचानक त्याला आठवलं की त्याने तिला येताना चॉकलेट आणून देण्याचं वचन दिलं होतं, जे तो विसरला होता. स्वराने त्याला पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही आलात. अद्वैत तिच्या जवळ गेला आणि हसत तिच्या लिप्सच्या कोपऱ्यांवर लागलेली चॉकलेट साफ करत म्हणाला, हो, असं वाटतंय ना की आलोय? स्वराने त्याला रागाने पाहिलं तर अद्वैत म्हणाला, खूप थकलोय, एक कप चहा मिळेल का? स्वराने त्याचं ऐकलं आणि पटकन होकार देत उठून गेली. अद्वैत आपल्या कपड्यांसोबत चेंज करायला गेला आणि स्वरा किचनमध्ये गेली. थोड्या वेळाने ती त्याच्यासाठी चहा घेऊन आली तर तो काहीतरी विचारात सोफावर बसलेला दिसला. तिने चहा कप त्याच्यासमोर धरत विचारलं, काय विचार करता आहात? काही झालंय का? अद्वैतने हलकीशी स्मितहास्य करत कप घेतला आणि म्हणाला, काही नाही झालंय. स्वरा म्हणाली, काहीतरी झालंय नक्की, नाहीतर डिनर टाइमला चहा आठवला नसता तुम्हाला. असं काही नाहीये सरू, मला कधी कधी चहा प्यायची इच्छा होते, कधी हेडेक असतो तेव्हा घेतो. तुला माहीत आहे ना, माझा फिक्स टाइम नाही. अद्वैतने उत्तर दिलं. पण स्वरा त्याच्याकडे बारकाईने पाहत होती. तिला जाणून घ्यायचं होतं त्याच्या मनात नक्की काय चाललंय. पण अद्वैतने काहीही सांगितलं नाही. थोड्या वेळाने सगळे डायनिंग टेबलवर एकत्र बसले आणि डिनर करत होते. केशवजींनी अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाले, तर मग काय ठरवलंय? अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, मी तिला एकटीला सोडू शकत नाही डॅड.
ती आपल्या सोबतच राहील. शैल्वीजी हे ऐकून आनंदाने म्हणाल्या, हो, अगदी बरोबर केलं. एवढ्या छोट्या मुलीला आपण कुठे सोडणार? किती निरागस आहे तीर्थरूप. अद्वैतने त्यांच्या बोलण्याला समर्थन दिलं, हम्म, आणि ज्या परिस्थितीत स्वराला ती मिळाली त्यानुसार तिला कुठेही सोडणं अजून कठीण आहे. आणि तसंही तिचं जेमतेम तीन ते तीन पूर्णांक पाच दशांश इयर्स वय असेल. इतक्या लहान वयात ती एकटी कशी राहणार? सार्थकने त्याचं ऐकून मान हलवली आणि म्हणाला, बरोबर आहे तुझं. मला पण असंच वाटतं. एवढ्या छोट्या मुलीला कुठेही सोडणं योग्य नाही. आणि जर ती आपल्यासोबत राहिली तर त्यात वाईट काहीच नाही. हे बोलून त्याने अथर्वकडे पाहिलं, जो आयत सोबत बोलण्यात आणि तिला जेवण भरवण्यात व्यस्त होता. त्याच्याकडे पाहून तो हसला आणि म्हणाला, अथर्वला पण छान कंपनी मिळेल. सगळ्यांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि हसले. पण या सगळ्यात आहिरा शांत होती. ती कुठेतरी हरवलेली वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतेही एक्सप्रेशन्स नव्हते. न जाणू ती कोणत्या विचारात गढून गेली होती. कदाचित मिहीरने तिला जे सांगितलं होतं त्याचं परिणाम होतं हे. पण ती नक्कीच अस्वस्थ होती. सगळ्यांनी मिळून डिसाईड केलं की आयत आता त्यांच्यासोबतच राहील. कारण आता हे कन्फर्म झालं होतं की तिचं या वर्ल्डमध्ये कोणीही नव्हतं आणि अशा लहान मुलीला एकटी भटकायला सोडणं योग्य नव्हतं. सगळ्यांनी आयतकडे पाहिलं, जी आपल्या टॉडलिंग व्हॉइसमध्ये अथर्व सोबत काहीतरी बोलत होती. खरं पाहता स्वरा आणि अथर्वमुळेच ती इथे होती आणि अथर्वला ती खूप आवडली होती. मुलं तशीही गोड असतात, ते एकमेकांसोबत पटकन बॉन्ड करून घेतात. डिनर झाल्यानंतर स्वरा आपल्या रूममध्ये आली आणि लगेच जाऊन अद्वैतच्या गळ्यात पडली. अद्वैतने तिला कंबरला धरलं आणि हसत म्हणाला, काय झालं? इतकं प्रेम कोणत्या आनंदात वाटलं जातंय हे सगळं? स्वराने आधी त्याच्या छातीवर हलकासा पंच मारला, पण लगेच त्याच्या छातीला टेकून म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात, खूपच जास्त चांगले. हे सगळं फक्त यासाठीच आहे ना, कारण मी आयतला इथे ठेवायला मान्य झालो? अद्वैत म्हणाला. स्वराने पापण्या झपकावत त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, नाही, पण तुम्हाला माहीतच नाही तुम्ही किती चांगले आहात. मी फक्त एकदा म्हटल्यावर तुम्ही आयतला इथे ठेवायला मान्य झालात. त्यानंतर तुम्ही तिच्या डिटेल्स पण काढून घेतल्या आणि जेव्हा तुम्हाला समजलं की तिचं या वर्ल्डमध्ये कोणीच नाही, तेव्हा तुम्ही स्वतःच ठरवलं की ती आपल्यासोबत राहील. म्हणजे तुम्ही चांगले आहात ना? अद्वैतने तिचं लॉजिक ऐकून हसत उत्तर दिलं, अच्छा ठीक आहे, समजलो. स्वरा पण हसली. आहिरा आपल्या रूममध्ये होती आणि अस्वस्थतेने इकडे तिकडे फिरत होती. तिने स्वतःशीच चिडून म्हणाली, हा माणूस लग्न कसं करू शकतो, ते पण इतक्या पटकन? अरे, फक्त मुली पाहायला आले होते, काहीतरी बहाणा करून टाळू शकला असताना. पण आई, त्यांना काय गरज होती लगेच हे सगळं फिक्स करण्याची? इथे माझी लव्ह स्टोरी अजून ट्रॅकवर आलीही नाही आणि त्याआधीच तिचा the end होतोय. मी मूल पटवायचे ट्रिक्स शोधत होते, त्याला माझ्या प्रेमाची जाणीव करून द्यायचं होतं, त्याला माझ्या प्रेमात वेड करायचं होतं.
पण काय चाललंय? सगळं उलट होतंय. तो माणूस लग्न करतोय, पण कोणाशी हे मला शोधावं लागेल. कमीत कमी एकदा तरी पाहूयात नक्की कोण आहे ती मुलगी. आणि त्याने एका मीटिंगमध्येच हो कसं काय केलं? मी त्याच्यासमोर दिसले तरी तो चिडतो आणि आता एका भेटीतच तो लग्नाला मान्य झाला. हे बोलताना अहिराच्या चेहऱ्यावर चिडचिड दिसत होती. तिला खूप राग येत होता, पण त्यापेक्षा जास्त ती या विचाराने अस्वस्थ होती की मिहीर लग्नासाठी हा कसं काय करू शकतो. ती त्याला लाईक करत होती आणि जेव्हा तिला समजलं की तो दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करणार आहे, तेव्हापासून ती खूप डिस्टर्ब झाली होती. तिला आता समजत नव्हतं की पुढे काय करावं. किमान आधी तरी तिच्याकडे एक चान्स होता, कदाचित कधीतरी ती त्याला आपले फिलिंग्स सांगू शकली असती. पण आता तो चान्स पण सुटत चालला होता. ती अजूनही स्वतःच्या विचारांमध्ये हरवलेली होती, तेव्हाच कुणीतरी डोअर वाजवलं. तिने डोअर उघडलं तर समोर छोटा अथर्व आयत सोबत उभा होता. आहिरा त्यांना या वेळेस पाहून थोडी सरप्राईज झाली. अथर्व म्हणाला, दीदी, तुमच्यासोबत झोपू का? आज आमच्या रूममध्ये भूत आलंय, असं आयतचं म्हणणं आहे. आहिराने आयतकडे पाहिलं, जी अथर्वच्या मागे लपली होती. खरं तर अथर्वला तिच्या बोलण्याचा अर्थ समजलाच नव्हता. त्याने ही भूतची गोष्ट फक्त म्हणून सांगितली, जेणेकरून तो तिला स्वराकडे घेऊन जाईल. पण अथर्व तिला आहिराकडे घेऊन आला होता. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.